नंदुरबार तालुक्यातील नारायणपूर येथे शंकर भिवसन माळी राहणार नंदुरबार यांनी दोन हजार तेवीसमध्ये मिरचीच्या स्टार जेट या वाणाची लागवड केली होती. शंभर टक्के व्हायरसमुक्त व्हरायटी असून उत्पादन मोठ्या प्रमाणात येते असं शेतकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. नारायणपूर येथे स्टार जेट मिरची या वाणाची एक एकर क्षेत्रात लागवड केली होती.
नमस्कार, Star Field Crop Science Hyderabad या कंपनीचा प्रतिनिधी मी वासुदेव राजपूत. आज आपण आलो आहेत नंदुरबार तालुक्यातील नारायणपूर या शिवारामध्ये. दादांचे शेतकरी आहेत आपले, त्यांनी स्टारजेट ही व्हरायटी लावली होती. मार्केटमध्ये सध्या स्टारजेट या व्हरायटीची चर्चा आहे. तर आपण आता प्रत्यक्ष पाहू दादांचा अभिप्राय. दादा, आपलं नाव सांगा,
शंकर भूषण माळी, राहणार नंदुरबार.
Mobile number.
हां, नव्याण्णव बावीस एकोणसाठ अडतीस त्रेपन्न.
अच्छा,
शेती नारायणपूर इथं आहे. एक एकर क्षेत्र लावलं होतं. श Star jet Star jet लावली होती.
कुठली variety? Star jet.
बाजारात भाव त्याला जास्त दुसऱ्यापेक्षा जास्त मिळतो.
क व्हायरस कमी प्रमाणात आहे का आलाच नाही?
हा, नाही आलाच नाही, एक आलाच नाही, आला नाही.
खरंच आलाच नाही. व्हायरस एक टक्का सुद्धा आला नाही. मित्रांनो, एका एकर क्षेत्र त्यांनी स्टारजेटचं लावलं होतं. आठ हजार रोपांची त्यांनी लागवड केली होती.
एकशे एकशे हां,
एकशे नव्वद क्विंटल त्यांना उत्पन्न आलेलं आहे हिरवी आणि लाल करून. बाजारात भाव सुद्धा त्यांना कसा भेटला दादा? बाजारात भाव कसा होता?
बाजार त्याच्यापेक्षा जास्त भेटला होता. श दोन
इतर जे वाहन आहेत मार्केटमध्ये आज सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्वांपेक्षा भाव त्याला जास्तच भेटलेला आहे.
जास्त भेटला.
मी तुम्हाला काही शेतकऱ्यांचे नाव व मोबाईल नंबर देतोय. त्या शेतकऱ्यांनी आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये लागवड केली होती स्टारजेट या व्हरायटीची. तर तुम्ही ते नोट करून घ्या. स्वतः तुम्ही प्रत्यक्ष त्यांना कॉल करा, खात्री करा, मग स्टारजेट व्हरायटीची लागवड करा. अनिल पाटील ज्यांची नर्सरीसुद्धा आहे वावदला, त्यांचा नंबर आहे पंच्याहत्तर झिरो चौऱ्याहत्तर तीनशे चौदा. त्यानंतर आहेत वीरेंद्र गिरासे सारंगखेडा, त्यांचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस त्रेपन्न त्रेपन्न पंधरा, हे सारंगखेड्याचे शेतकरी आहेत. त्यानंतर आहेत सुनील बाईल पटेल करजकुपा, त्यांचा मोबाईल नंबर आहे नव्वद एकशे अकरा एकवीस आठशे तीन. त्यानंतर आहेत शंकर माळी हे स्वतः, यांचा मोबाईल नंबर. दादांचा जो मोबाईल नंबर आहे नारायणपूर शिवारात ज्यांनी स्टारजेट लावली त्यांचा मोबाईल नंबर दादा सांगते, जोराने सांग दादा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौसष्ट एक्क्याऐंशी शहाऐंशी हा नंबर व्हॉट्सअप नंबर आहे.
विशेष म्हणजे या दादांनी वरखताचा शून्य टक्के वापर केलेला आहे. एक टक्का सुद्धा वरखत यांनी स्टारजेट या व्हरायटीला दिलेला नाही आहे. सर्व सेंद्रिय पद्धतीने शेती केलेली आहे या दादांनी. दादा, काय वापर काय होता? ताक, गूळ आणि कोरड्या कोरड्या इथून त्यांनी जीवाणू आणले होते.
गुड जीवाणू, हां, जीवाणू जीवाणू आणले.
ड्रीपद्वारे तेच सोडले, वरून सुद्धा स्प्रे त्यांनी तोच केला होता.
हां, तोच केला. त्याच्यानंतर.
अगदी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देणारी व्हरायटी म्हणजे स्टारजेट आहे. मित्रांनो, अवश्य तुम्ही जर चार एकर दुसरी व्हरायटी लावत असाल तर दोन एकर याला ट्राय करा.
त्यातून माळी या शेतकऱ्यानं तब्बल एकशे नव्वद क्विंटल मिरचीचे विक्रमी उत्पादन घेतले होते. विशेष म्हणजे त्यांनी कोणत्याही वर खतांचा वा मात्रा दिली नसून केवळ सेंद्रिय खताचा वापर केला आहे. माहिती अशी, दिली आहे. तसेच शहादा तालुक्यातील तीन ते चार शेतकऱ्यांनीही स्टार जेट हे मिरचीचे वाण लागवड केले होते. त्यांनी म्हटलंय की ही व्हरायटी शंभर टक्के व्हायरस मुक्त असून उत्पादनही मोठे येत असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलं. याबाबतची माहिती कंपनीचे प्रतिनिधी वासुदेव राजपूत यांनी दिली असून शेतकऱ्यांनी एक किंवा दोन एकर का होईना या ला वाणाची लागवड करावी असं आवाहन वासुदेव राजपूत यांनी केलंय.
तर शेतकरी बंधूंनो, दादांनी स्टारजेट या व्हरायटीला कुठल्याही प्रकारचं वर खत दिलेलं नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पूर्ण सेंद्रिय शेती केलेली आहे. आपण आता पाहू शकतो हा जो अर्क त्यांनी तयार केला आहे याच्यामध्ये गूळ आहे, याच्यामध्ये ताक आहे आणि जीवाणू आहेत. याचा हा अर्क त्यांनी तयार केलेला आहे. ड्रीपद्वारे सुद्धा त्यांनी हाच अर्क दिलेला आहे आणि वरून स्प्रेमध्ये सुद्धा हाच अर्क दिलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे गांडूळ खत आहे, ते एका बेडला पन्नास किलो खत देत असतात.
हां, गांडूळ खत पन्नास किलो.
पाचशे फुटाचं अंतर आहे, पाच बाय पाचचं माप आहे आणि त्याच्यावरती टप क ठेवतात आणि टपाला खाली होल असतो आणि त्याच्याने ते पूर्ण खत बेडवरती खत देत असतात.
हां, बेड प बेड बेड पडत असताना.
आपण पाहू शकतो कमी खर्चात अगदी जास्त उत्पादन देणारी व्हरायटी, नॉन व्हायरस म्हणजे व्हायरस नाही या व्हरायटीवरती, स्टार स्टार डेटवर स्टार जेटवरती.